दादा, हे वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत आणि या खरड्यांमुळेच होत आहेत आणि MRDCचं आपल्या या खड्ड्यांकडे दुर्लक्ष होत आहे, याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज या ठिकाणी ट्रक चालकाचा ताबा सुटून या ठिकाणी अत्यंत गंभीर असा अपघात घडला आहे आणि या कशेळे परिसरातील तसेच कर्जत मुरबाड रोडवर अनेक ठिकाणी रस्ता गेल्या अनेक दिवसापासून खराब झालेला आहे, मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यामध्ये गाडी आदळून गाडीचे पाटे तुटून या अशा प्रकारे अपघात होत आहेत. अनेक मोटारसायकलवाले असतील, फोर व्हीलरवाले असतील, यांचा अपघात होऊन या खड्ड्यामध्ये जीव गेलेला आहे. तरी या रस्त्याकडे MSRDCचं अक्षम्य दुर्लक्ष आहे आणि या खड्ड्यांमुळे अनेकांचे जीव जात आहेत. शासनाला याची कधी जाग येईल, अजून किती बली गेले म्हणजे शासनाला याची जाग येईल, असे आमच्या ग्रामस्थांकडून आणि कर्जत तालुक्यातील वाहनधारकांकडून विचारण्यात येत आहे. मागील काही दिवसापूर्वी ग्रामस्थांनी स्वखर्चाने हे खड्डे भरले होते माती टाकून, परंतु मातीचे खड्डे पुन्हा त्याच पद्धतीचे झालेले आहेत. तरी माझी शासनाला नम्र विनंती आहे, संबंधित खात्याला नम्र विनंती आहे, हे खड्डे लवकरात लवकर बुजविण्यात यावेत आणि या रस्त्यावर होणारे अपघात हे कमी व्हावेत अशी आमच्या कशेळे ग्रामस्थ तसेच कर्जत तालुक्यातील नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे.
परिसरामध्ये वारंवार असे खड्डे पडलेत आणि याच्यामुळे या खड्ड्यांमुळे वारंवार असे खूप मोठे अपघात होत आहेत, याविषयी तुम्ही काय सांगाल आणि याच्याविषयी तुम्ही काय पत्रव्यवहार केलेला आहे का?
बघा, गेली कित्येक महिने आम्ही ग्रामस्थ म्हणून याचा पाठपुरावा करत आहोत आणि काही दिवसापूर्वी MSRDCला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, पण त्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारची इथे कारवाई होताना दिसत नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता, काल पहाटे निव्वळ खड्डे चुकवण्याच्या नादामध्ये त्या वाहन चालकाचा तोल सुटल्यामुळे मोठा अपघात तिथे घडलेला आहे. उद्या जर तिथे समोरून जर कोणती गाडी आली असती तर हा अपघात किती तीव्रतेचा असता याची जाणीव आता त्यांना असायला हवी. आणि त्यानंतर आता जर त्यांनी कोणत्याही प्रकारची कारवाई केली नाही तर इथं तीव्र आंदोलन आम्ही ग्रामस्थांच्या वतीने ना आमच्या विभागाच्या वतीने आम्ही तिथे तीव्र आंदोलन छेडणार आहोत.